नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Aadarsh Krushi Yantra या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासाठी घेऊन आलो मिनी ट्रॅक्टर पेरणी यंत्र. हे चारफणी पेरणी यंत्र आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपण पेरणीच्या प्लेटा लावून पेरू शकतो. ही गाडी जी आहे साडेदहा एच पीची आहे. हे आदर्श ट्रॅक्टर म्हणजे आपल्या जिथे बनलेली गाडी आहे. गाडी जी आहे हे थ्री व्हील आणि फोर व्हील दोन्ही पण गाडी आपल्याकडे बनते. ही गाडी स्टेअरिंगमध्ये आहे, म्हणजे शेतीमध्ये जी आहे ती गाडी जे आहे ते चार चाकांची आणि स्टेअरिंगमध्ये गाडी जी आहे ती सक्सेस आहे. आपण पेरणी यंत्र जे आहेत हे सोयाबीनमध्ये इतर पिकामध्ये आपण याचा उपयोग करू शकतो. याला पेरण्याला खास म्हणजे ना खूप मोठ्या मोठ्या नळ्या दिल्या आहेत, जेणेकरून कोणतेही जाळ्या पद्धतीचं जे बियाणं असते त्यामधून पडून जाते. चाक दिला आहे, याला चाक दिल्यामुळे काय होते की बियाणं जे आहे ते पद्धतशीरपणे खाली पडतं. गाडीला जे आहेत हे मोठ्या ट्रॅक्टरसारखं सगळे फीचर दिले आहेत आपण. गाडीला डिझेल टँक आहे, डिझेल टँक जे आहे हे सहा लिटरची डिझेल टँक आहे. हायड्रोलिक लिव्हर आहे हे उचलण्यासाठी ठेवण्यासाठी. हे आपली ट्रॅक्टरची ट्रॉली आहे. ट्रॉलीची जी साईज आहे हे साडेसहा फूट बाय चार फूट दोन इंच अशी ट्रॉलीची साईज आहे. ही सेल्फ स्टार्ट आहे, साडेदहा एच पीचं इंजिन आहे आणि सेल्फ स्टार्ट गाडी आहे. हिला सेल्फ मारून आपण गाडी चालवू शकतो. जसं टूल बॉक्स आहे गाडीला, जसं पाणी वगैरे काही ठेवायचं काम पडलं इथे टूल बॉक्स दिला आहे गाडीला. आणि गाडी जी आहे ही गाडीला कमीत कमी चार वर्ष झाली आहेत, त्यामुळे थोडी गाडीचा कलर जे आहे थोडा उतरल्यासारखा दिसतो. म्हणजे गाडी कंटिन्यू कामावर असते कोण्या नाही कोण्या, त्याच्यामुळे गाडी थोडी जुनी आहे. माझी स्वतःची गाडी आहे, ही गाडी डेमोसाठी म्हणून आपल्या दुकानमध्ये आहे. पेरणी यंत्राला चा चार असे दात्याचे चार खाणे दिले आहेत. इथे आपण सरकी सुद्धा लावू शकतो. या पद्धतीची याला पाट दिले, हे बघा ह्या पद्धतीचे आपण याला पाट दिले आहेत, म्हणजे इव्हन आपण सरकी पण पेरू शकतो यांनी. तसंच सोयाबीनमध्ये कोणी तुरी पेरत असते तर याला तुरीचा खाना दिला आहे. हे बघा इथे तुरी दिल्या आहेत, म्हणजे एक दात्या बंद करून याची नळी याला लावून आपण तुरी पण पेरू शकतो सोयाबीनमध्ये. तसंच एका साईडने याला सल्फेटसाठी खाना दिला आहे. हे बघा इथून सल्फेट टाकायचं, हे तुरीचा खाना आहे आणि हा बियाण्याचा. सगळं हे कंपनीचं याला स्पेअर असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही त्यामध्ये, पद्धतशीरपणे यांना पेरणं होते. त्याला प्रत्येक बियाणे जर पेरायचं असलं कोण्याही प्रकारचं तर याला पेरणी प्लेटा देतो, प्लेटा असते, तर त्या पद्धतीने आपण याला त्या पद्धतीने लावून याला पेरणी करू शकतो. तसं त्याला किती काय पेरायचं आहे यामध्ये ॲडजस्टमेंट दिलं आहे. हे बघा हे इथून ॲडजस्टमेंट होते, अंतरावर बियाणं पाडायचं यावरती होते, याच्यामध्ये हे बघा दोन्ही याला ॲडजस्टमेंट दिलं आहे. कमीत कमी सत्तर किलोच्या आसपास वेट आहे याचं. आणि आपण साडेदहा एच पीच्या गाडीवरती लावला आहे.
गाडीच्या मापाचं आपलं हे स्ट्रक्चर दिलं आहे. आता जसं ही गाडी तीन फुटाची आहे, अडीच फुटाची पण होती, हिला डिस्क पलटवले तर तर याच्यामध्ये कसं आहे, ते तीन तीन फुटांचं स्ट्रक्चर आहे. यामध्ये दोन नट दिले आहेत इथे, म्हणजे हे जे स्ट्रक्चर आहे हे साईडने काढू शकतो आणि यामध्ये आपण पराठीमध्ये हे वाला स्ट्रक्चर लावून उपयोग करू शकतो. तसंच आपण पाहू शकता याला, हे बघा, याला जे आहेत आपण फणं दिले आहेत समोरून आणि हे मागून दाणे पडण्यासाठी सेपरेट दिले आहेत. म्हणजे हे दाते जे आहे हे मल्टीपर्पज आहे, म्हणजे कोण्याही पिकामध्ये कशाही पद्धतीने आपण याला काम करू. चांगल्या पद्धतीचे बनवले आहेत, जसे की आपल्या गाडीला सुटेबल होते त्या पद्धतीचे बनवले आहेत दाते. त्याला हे बघा अशा फणं दिल्या आहेत, पलटून पण लावू शकतो याला. इकडली साईड जर झिजली असेल तर इकडल्या साईडने पण पुन्हा पलटून लावू शकतो. आणि दात्यामध्ये कसं की होलांचं नाही आहे हे स्ट्रक्चर, याच्यामध्ये ॲडजस्टमेंट आहेत, कुठेही पण लावू शकता तुम्ही. जसं की तुम्हाला पेरणी कितीवर करायची आहे, आता हे अठरा इंचावरती दाते फिक्स केले आहेत, तर याला आपण जवळ पण करू शकतो. एका दात्याला चार नोटं दिले आहेत ॲडजस्टमेंट करण्यासाठी, तुम्ही याचे चार नोटं डिले करून इकडे पण करू शकता किंवा वाढवू शकता. साईडने फा फास जर लावली याला तर आपण यांनी पराठीमध्ये डवरू पण शकतो. अन्य पिकामध्ये ही गाडी काम करू शकते. गाडीची जी आहे साईज पण लहान आहे, ती अडीच फुटांची गाडी आहे, तीन फुटांची गाडी आहे आपल्याकडे. कस्टमरने ज्या पद्धतीने आपल्याला गाडी मागितली त्या पद्धतीने आपण बनवून देत असतो. तर याला जे आहेत ना ते दाते इतके जबरदस्त आहेत की बेंड होण्याचे चान्सेस नाही आहेत दात्यांचे. किंवा इतर कुठे बनले असेल दाते तर ते त्याच्यामध्ये कसं आहे की पाईपमध्ये बनवते किंवा अँगलमध्ये डबा बनवून त्याचे बनवत असते, पण याच्यामध्ये तसं नाही, हे कंपनीतून दाते बनवलेले आहेत आणि हेवी प्रकारचे दाते आहेत.
आयुष्य जगताना असं जगायचं की गावातले चार लोक बापाजवळ गेल्यावर एकच गोष्ट बोलाव, मायला खरंच तुमचं पोरग नाथ खोळा आहे, तुमच्या पोरानं खास नाद पूर्ण केला.
निनादला.